श्रद्धेवर विश्वास ठेवा किंवा विज्ञानावर, पण तब्बल 1200 वर्ष आपली संस्कृती, आपली मजबूती टिकवून ठेवणारं, अगदी जागेची निवड करण्यापासून ते त्याची दिशा ठरवण्यापर्यंत, त्याच्या बांधकामाचं मटेरियल आणि अगदी निसर्गाचा पुरेपूर विचार करून बांधलं गेलेलं एक मंदिर. काही महिने पावसात असतं, काही महिने बर्फात असतं, तर काही काळ, काही वर्ष बर्फाच्या आतमध्ये राहून ऊन, वारा, पाऊस यांना पुरून उरत समुद्र सपाटीपासून 3969 मीटरवर वसलेलं 85 फूट उंच 187 फूट लांबीचं मंदिर उभारताना त्याला तब्बल 12 फुटाची जाड भिंत आणि 6 फुटाच्या उंच प्लॅटफॉर्मची मजबूती देताना किती प्रचंड विज्ञानाचा वापर केला गेला असेल याचा विचार जरी आपण केला तरी आपली मती गुंग होते. नमस्कार मंडळी, श्री सद्गुरु कृपा ट्रॅव्हलकर्स कंपनीचा मी सहसंचालक आणि Mission Bharat Bhraman या फेसबुक ट्रॅव्हल प्लॅटफॉर्मचा संस्थापक शशिकांत जनार्दन खांडेकर आपणा सर्वांचं Mission Bharat Bhraman या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ कोणत्या मंदिराबद्दल आहे हे सांगण्याची गरज नाही आहे, कारण केदारनाथ मंदिराबद्दल सगळ्यांनाच कुतूहल आहे आणि सगळ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की हे मंदिर कशा प्रकारे बांधलं गेलं असेल, या मंदिराचा इतिहास काय आहे, या मंदिराच्या आजूबाजूचा भूगोल कसा आहे आणि काय रहस्य आहेत या मंदिराची, हेच आपण उलगडण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तेव्हा जास्त वेळ न दवडता आपण थेट व्हिडिओला सुरुवात करूया. केदारनाथ मंदिराचं निर्माण कोणी केलं याबाबत अनेक गोष्टी सांगितल्या जातात, अगदी पांडवांपासून ते आद्य शंकराचार्यांपर्यंत. पण केदारनाथ मंदिर साधारणतः 8व्या शतकात बांधलं गेलं असावं असं आजचं विज्ञान सांगतं. म्हणजे नाही म्हटलं तरी हे मंदिर कमीत कमी 1200 वर्ष अस्तित्वात आहे. केदारनाथ जिकडे आहे तो भूभाग अत्यंत प्रतिकूल असा 21व्या शतकातही आहे. एका बाजूला 22,000 फूट उंचीचा केदारनाथ डोंगर, दुसऱ्या बाजूला 21,000 फूट उंचीचा करजकुंड, तर तिसऱ्या बाजूला 22,700 फुटांचा भरतकुंड. अशा तीन पर्वतांमधून वाहणाऱ्या 5 नद्या मंदाकिनी, मधुगंगा, चीरगंगा, सरस्वती आणि स्वरंदरी. यातील काही नद्यांचा उल्लेख पुराणात सुद्धा केलेला आहे. या क्षेत्रात मंदाकिनी नदीचं राज्य आहे. थंडीच्या दिवसात प्रचंड बर्फ तर पावसाळ्यात प्रचंड वेगाने वाहणारे पाणी. अशा प्रचंड प्रतिकूल असणाऱ्या जागेत एक कलाकृती साकारायची म्हणजे किती प्रचंड अभ्यास केला गेला असेल याचा विचार जरी आपण केला तरी आपली मती गुंग होते.
केदारनाथ धामला आपण हेलिकॉप्टरने जाऊ शकतो, पण हेलिकॉप्टरचं उड्डाण हे पूर्णपणे हवामानावर अवलंबून असतं. केदारनाथ मंदिर ज्या ठिकाणी आज उभं आहे तिकडे आजही आपण कोणत्याही वाहनाने जाऊ शकत नाही. अशा ठिकाणी त्याचं निर्माण का केलं गेलं असावं? त्याशिवाय 100-200 नाही तर तब्बल 1000 वर्षापेक्षा जास्ती काळ इतक्या प्रतिकूल परिस्थितीतही मंदिर कसं उभं राहिलं असेल, हा विचार आपण प्रत्येकाने एकदा तरी करावा. जर पृथ्वीवर हे मंदिर साधारणतः 10व्या शतकात होतं तर पृथ्वीच्या एका छोट्या आईस एज कालखंडाला हे मंदिर सामोरं गेलं असावं असा अंदाज वैज्ञानिकांनी बांधला. साधारणतः 1300 ते 1700 या काळात प्रचंड हिमवृष्टी पृथ्वीवर झाली होती व हे मंदिर ज्या ठिकाणी आहे तिकडे नक्कीच हे पूर्णतः बर्फात गाडले गेले असावे असा वैज्ञानिकांचा अंदाज आहे. वैज्ञानिकांनी केलेल्या अंदाजाची शहानिशा करण्यासाठी वाडिया इन्स्टिट्यूट ऑफ जिओलॉजी देहरादूनने केदारनाथ मंदिराच्या दगडांवर लिग्नोमॅटिक डेंटिंग ही टेस्ट केली. लिग्नोमॅटिक डेंटिंग टेस्ट हे दगडांचं आयुष्य ओळखण्यासाठी केली जाते. या टेस्टमध्ये असं स्पष्ट दिसून आलं की साधारणपणे 14व्या शतकापासून ते 17व्या शतकाच्या अर्ध्यापर्यंत हे मंदिर पूर्णतः बर्फात गाडलं गेलं होतं. तरीसुद्धा कोणतीही इजा मंदिराच्या बांधकामाला झालेली नाही. 2013 साल केदारनाथ इकडे ढगफुटीने झालेला प्रलय सगळ्यांनी बघितला असेलच. ह्या काळात इकडे सरासरीपेक्षा 375% जास्त पाऊस झाला. त्यानंतर आलेल्या प्रलयात तब्बल 5748 लोकांचा जीव गेला. 4200 गावांचं नुकसान झालं. तब्बल 1,10,000 पेक्षा जास्ती लोकांना वायुसेनेने एअरलिफ्ट केलं. सगळंच्या सगळं वाहून गेलं. पण या प्रचंड अशा प्रलयात केदारनाथ मंदिराच्या पूर्ण रचनेला थोडा धक्का पण लागला नाही. आर्किओलॉजिकल सोसायटी ऑफ इंडियाच्या मते या प्रलयानंतर सुद्धा मंदिराच्या पूर्ण स्ट्रक्चरच्या ऑडिटमध्ये 100पेक्षा 99% मंदिर पूर्णतः सुरक्षित असल्याचे सांगितले. IIT मद्रासने मंदिरावर NDT testing करून बांधकामाला 2013च्या प्रलयात किती नुकसान झालं आणि त्याची सद्यस्थिती ह्याचा अभ्यास केला. त्यांनी पण हे मंदिर पूर्णतः सुरक्षित आणि मजबूत असल्याचा निर्वाळा दिला आहे.
दोन वेगवेगळ्या संस्थांनी अतिशय शास्त्रोक्त आणि वैज्ञानिक पद्धतीने केलेल्या चाचण्यात मंदिर पास नाही तर सर्वोत्तम असल्याचे सिद्ध झाले. तब्बल 1200 वर्षानंतर जिकडे त्या भागातलं सगळं काही वाहून जातं, एकही वास्तू उभी राहत नाही, तिकडे हे मंदिर आजही दिमाखात उभं आहे. आणि नुसतं उभं नाही तर अगदी मजबूत आहे. ह्या पाठीमागे श्रद्धा मानली तरी ज्या पद्धतीने हे मंदिर बांधलं गेलं आहे, ज्या जागेची निवड केली गेली आहे, ज्या पद्धतीचे दगड आणि संरचना हे मंदिर उभारताना वापरली गेली आहे, त्यामुळेच हे मंदिर ह्या प्रलयात अगदी दिमाखात उभं राहू शकलं असं आजचं विज्ञान सांगतं. हे मंदिर उभारताना दक्षिण उत्तर असं बांधलं गेलं आहे. भारतातील जवळपास सगळीच मंदिरं ही पूर्व पश्चिम अशी असताना केदारनाथ मंदिर दक्षिण उत्तर बांधलं गेलं आहे. यातील जाणकारांच्या मते जर मंदिर पूर्व पश्चिम असं असतं तर आधीच नष्ट झालं असतं, किंवा निदान 2013च्या प्रलयात तर नक्कीच. पण ह्याच्या दिशेमुळे केदारनाथ मंदिर वाचलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्यात जो दगड वापरला गेला आहे तो प्रचंड कठीण आणि टिकाऊ असा आहे. त्यामुळेच वातावरणातील फरक तसेच तब्बल 400 वर्ष बर्फाखाली राहिल्यावर पण त्याच्या प्रॉपर्टीजमध्ये फरक झालेला नाही. त्यामुळे निसर्गाच्या अगदी टोकाच्या कालचक्रात आपली मजबूती टिकवून आहे. मंदिरातील मजबूत दगड कोणतंही सिमेंट न वापरता ॲशलर पद्धतीने एकमेकात गोवले आहेत. त्यामुळे तापमानातील बदलांचा कोणताही परिणाम दगडांच्या जॉईंटवर न होता मंदिराची मजबूती अभेद्य आहे. 2013च्या वेळी एक मोठा दगड पाठीमागच्या घळीमधून मंदिराच्या मागच्या बाजूला अडकल्याने पाण्याची धार ही विभागली गेली आणि मंदिराच्या दोन्ही बाजूने पाण्याने सगळं काही आपल्यासोबत वाहून नेलं. पण मंदिर आणि मंदिरात शरण घेतलेले लोक सुरक्षित राहिले, ज्यांना दुसऱ्या दिवशी भारतीय वायुदलाने एअरलिफ्ट केलं होतं. टायटॅनिक बुडाल्यावर पाश्चिमात्य देशांना NDT testing आणि तापमान कसं सगळ्यावर पाणी फिरवू शकतं हे समजलं. पण आमच्याकडे त्याचा विचार 1200 वर्षापूर्वीच केला गेला होता आणि केदारनाथ त्याचं ज्वलंत उदाहरण आहे, नाही का? 2013च्या प्रलयानंतर पुन्हा एकदा त्याच भव्यतेने 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक सगळ्यात उंचीवरचा असा मान मिळवणारं केदारनाथ त्याच्या वैज्ञानिक बांधणीपुढे अख्खं जग नतमस्तक होतं.
तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मनात जर केदारनाथ यात्रेला जाण्याची इच्छा निर्माण झाली असेल तर त्याआधी तुम्हाला केदारनाथ यात्रेची इत्यंभूत माहिती घेणं फार गरजेचं आहे. आणि गेल्या आठवड्यात आम्ही केदारनाथ यात्रेसंबंधीचा व्हिडिओ आमच्या चॅनलवरती अपलोड केला होता. त्या व्हिडिओची लिंक आम्ही बायोमध्ये देणार आहोत. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही केदारनाथ यात्रेसंबंधीची माहिती घेऊ शकता. आणि आमच्या सोबत जर तुम्हाला केदारनाथ यात्रेला यायचं असेल किंवा चारधाम यात्रेला यायचं असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा मी बायोमध्ये देणार आहे. आणि तूर्तास हा व्हिडिओ आता आपण इथेच थांबवूया आणि पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितीसोबत याच चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Mission Bharat Bhraman. केदारनाथ बाबा की जय.